रस्ता आहे जिल्हा परिषदेचा करू पाहतय पीएमआरडी जर पीएमआरडी करायचं असेल तर ते त्याच्याकडे करा हॅन्डओवर करावं लागेल अशा काही गोष्टी आहेत तर मी आ, काल सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यात मार्ग काढून ते मी टी व्हीला बातमी बघितली की दोन तारखेला काम सुरू करणार आहे दोन तारखेला कशाला मी ताबडतोबच काम सुरू करतो त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी गेलेल्या आहेत आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार पस्तीस वर्ष काम करतो हो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे सहाशे मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला पाच कोटी असतो आमदार निधी खासदारांना पण पाच कोटी आमदार खासदार निधी असतो म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो एखाद्या व्यक्तीला आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीत ना आमदार निधीत एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात पंचवीस तीस पन्नास काय लाख ते धारा आणि रस्त्याचं काम सुरू करा तुमच्या खूप विनम्रपणे हे म्हणू इच्छिते बाईक दाखवणार असताना तर पुरी दाखवा मी खूप विनम्रपणे सांगू इच्छिते की एका या देशातल्या सगळ्यात खासदारांची ही मागणी आहे जी आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केली आहे आमचे मतदारसंघ तेवीस लाख लोकांचे आहेत माझ्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथली मी खासदार म्हणून आपली सगळ्यांची सेवा करायची आपण मला संधी दिली नऊ तालुके तेवीस लाख मतदार आणि पाचच कोटी रुपयावर हो। त्याच्यामुळे हे कशालाच पुरत नाही म्हणजे शाळांना पैसे दिले रस्त्यांना दिले आम्ही अनेक खासदारांनी आणि मी माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती केली आहे की आज खासदारांचे मतदारसंघ प्रचंड मोठे झालेत लोकसंख्या वाढायला लागल्यात त्याच्यामुळे आमचा खासदार पण वाढवा पाच कोटी रुपये तुम्ही विचार करा एक नगरसेवक एक ब्रिज बांधतो का आज पाच कोटी रुपयाचा पाच कोटी आम्हाला पुरतच नाही तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचा हिशोब बघा तेवीस लाख मतदार नऊ तालुके म्हणजे लोणावळ्याच्या नंतर आंबी गावापासून इंदापूरच्या शेवटच्या गावापर्यंत एका बाजूला इथे सातारा इथे नगर एवढ्या मोठ्या मतदारसंघात पाच लाख रुपये एवढी महागाई झाली हो असे संपतात आणि केंद्र सरकारचे जे केंद्र सरकारला आम्हाला का त्रास होत नाही कारण का गडकरी साहेब रस्त्यांना प्रचंड आम्हाला सहकार्य करतात आणि त्याच्यामुळे केंद्रात किंवा सी आर पाटील साहेब असतील काल वा जल जीवन मिशन साठी प्रचंड मदत सी आर पाटील साहेब करतात गडकरी साहेब करतात सगळे करतात हा रस्ता जिल्हा परिषदचा होता आणि त्याच्यामुळे ह्या पाच कोटी रुपयामध्ये कुठल्याच खासदार हे माझं नाही आहे कुठल्याच खासदारकडे काही निधी राहतच नाही आज होती आपण या कार्यक्रमाला हजेरी नाही मला सुनेत्रा वहिनींचा फोन आला होता मला आमंत्रण दिलेला आहे अर्थातच आमंत्रण दिल्यावर जाणारच याची मला माहिती नाही सदानंद सुळे सुप्रिया सुळे आणि रेवती सुळे जाणार आहेत का तर जाणार आहेत